घेऊ.
Welcome to my channel Daivashala`s vlog.
चला आज कुरकुरीत असे टेस्टी होणारे डाळ वडे बनवू. त्यासाठी मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, चणा डाळ. आता ती स्वच्छ धुवून घेऊ आणि रात्रभर थोडीशी भिजत घालू. आता यात एवढं पाणी ठेवलं आहे. आता ही रात्रभर भिजत ठेवायची. आता हे बघा, हे रात्रभर चांगली डाळ भिजली आहे, बघा सॉफ्ट झाली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून आबडधोबड वाटून घेऊ. हे बघा, अशी थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे. याच पद्धतीने सर्व डाळ वाटून घ्यायची. आता ह्या वाटलेल्या डाळीत थोडी हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर. आता यात लसूण आणि अद्रक जाडसर वाटून घेतलं आहे. हळद, चवीनुसार मीठ, जिरे. आता हे हातानं चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला आवडत असेल तर कांदाही टाकू शकता तुम्ही. आता व्यवस्थित चांगलं मिक्स झालेलं आहे मिश्रण. आता तेल गरम करून त्यात वडे सोडू. आता वड्याचा आकार देऊन घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने गोल करून थोडंसं दाबायचं आणि तळून घ्यायचे. आता तेल गरम झाले, त्यात एक एक करून वडे सोडून घेऊ. आता उलट सुलट करून चांगले तळून घेऊ कडक होईपर्यंत. चांगले गोल्डन कलरचे होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे. तोपर्यंत आपण याच्यासोबत करायला लागणारी चटणी बनवून घेऊ, लातूर स्पेशल. आता चटणी बनवण्यासाठी मी भाजलेली शेंगदाणे आणि डाळवे पाच मिनटं पाण्यात भिजत ठेवले होते, ते घेणार आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, जिरे, दोन पाकळ्या लसूण, थोडंसं अद्रक. आता यात पाणी घालून मिक्सरला वाटून घेऊ. हे बघा, एवढी अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता ह्याला म्हणजे मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊन घेऊ. थोडी कोथिंबीर टाकून परत वाटून घेऊ. कोथिंबीर टाकायची राहिली म्हणून डबल टाकून वाटून घेतली आहे. आता हे बघा, वडे पण छान तळलेले गेले आहे. हे बघा आवाज. आता फोडणीसाठी मी एक पळी तेल घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाले की त्यात मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेऊ. आता मोहरी चांगली तडतडली की त्यात आपलं पेस्ट टाकू, डाळवी आणि शेंगदाण्याची चटणी आता तयार आहे. तयार आहे आता आपली चटणी आणि गरम गरम डाळवडे तयार आहेत. आपले गरम गरम डाळवडे आणि शेंगदाण्याची चटणी नक्की करून बघा, खूप टेस्टी लागते.
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.